कुस्तीच्या खेळामध्ये प-, एका पैलवानाने दुसऱ्या पैलवानाला हरवले हा सुद्धा विजय असतो आणि आसमान दाखवले, चारी मुंड्या चीत केले असं म्हणलं की डोळ्यासमोर वेगळं दृश्य येतं. गेल्या दोन कसोटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकन संघाने भारतीय संघाला चारी मुंड्या चीत केलंय असं म्हणलं तर अजिबात चुकीचं ठरणार नाही. पहिला कसोटी सामना जेव्हा सेंचुरियनला भारतीय संघाने जिंकला तेव्हा भारतीय संघ अक्षरशः अश्वमेधाच्या घोड्यासारखा सुसाट पळत सुटलेला होता. कुणीही जाणकारांनी हे भविष्यवाणी केली नव्हती की भारतीय संघ ही मालिका जिंकणार नाही. दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये कप्तान डीन एल्गरनी खंबीर खेळी केली आणि भारतीय संघाला पराभवाची कडूचव चाखायला लावली. तो सामना भारतीय संघ मोठ्या प-, फरकानं पराभूत झालेला होता. तीन विकेट गमावून त्या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेने विजय मिळवला होता. जणू काही त्याचीच पुनरावृत्ती, त्याचीच झेरॉक्स ही तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेने काढून दाखवलेली आहे. शेवटच्या चौथ्या दिवशी, शेवटच्या नाही सॉरी, चौथ्या दिवशी विजयाकरता दक्षिण आफ्रिकेला एकशे अकरा धावा करायच्या होत्या आणि काल डीन एल्गर जेव्हा आऊट झाला तेव्हा आपण म्हणलं होतं की एक पुसटशी आशा भारतीय संघाला आहे, परंतु कीगन पीटरसन या अत्यंत गुणवान खेळाडूंनी केलेली अप्रतिम खेळी, त्याला वँडर डुसेन आणि टेम्बा बवुमानी दिलेली साथ, या सगळ्यामुळे परत एकदा तीनच विकेट गमावून दक्षिण आफ्रिकेने विजय हाती घेतलेला आहे. मालिका दोन एक फरकाने जिंकलेली आहे आणि हा विजय खूप मोठा मानला जाणार आहे. त्याचं कारण कागदावरती भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेपेक्षा खूप उजवा मानला जात होता. पराभवाची जी मीमांसा करायची आहे त्याच्यामध्ये विराट कोहलीनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट कबूल केलेलं आहे की फलंदाजांना आलेलं अपयश हे पराभवाचं मुख्य कारण आहे. सगळेजण प्रश्न विचारतायत की मधल्या फळीला येणारे अपयश किती दिवस सहन करणार, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणेला तुम्ही किती दिवस संधी देणार, नवीन जे तरुण खेळाडू आहेत मग त्याच्यामध्ये श्रेयस अय्यर आहे, हनुमा विहारी आहे किंवा इवन नंतरच्या काळामध्ये येणारा, अ, ऋतुराज गायकवाड सारखा गुणवान खेळाडू आहे, यांना संधी कधी मिळणार हा प्रश्न आता वारंवार विचारू जायला लागला आहे आणि त्याला योग्य कारण सुद्धा आहे. कारण मधल्या फळीला येणारं अपयश हे एक दोन मालिकेपुरतं मर्यादित नाही आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, जे विराट कोहलीनी कबूल सुद्धा केलेलं आहे. फक्त आत्ताच्या घडीला विराट कोहलीनी हे सांगायला नकार दिला की आता पुढचा प्रवास कसा होणार. त्याचं कारण हा जो निर्णय आहे हा आता निवड समितीला घ्यायचा आहे. गेल्या काही याच्यामध्ये आपण स्पष्ट बघितलेलं आहे की निवड समितीने आता स्वतःच्या हातामध्ये निर्णयाच्या दोऱ्या घेतलेल्या दिसतात. अगोदर विराट कोहली आणि काही प्रमाणामध्ये रवी शास्त्री यांनी निवड समितीला थोडंसं आपल्या बाजूने झुकवलेलं होतं. आपले जे निर्णय होते ते निवड समितीला घेण्यामागं त्यांनी त्यांना योग्य प्रकारे कन्व्हिन्ससुद्धा केलेलं होतं. आता निवड समिती याच्या बाबतीतले कठोर निर्णय घेईल याच्या बाबतीत माझ्या मनात कणभरही शंका नाही, कारण आता दोन कसोटी सामने खेळले जाणार आहेत. मुख्यत्वे करून तो एक कसोटी सामना बँगलोरला होणार आहे, जो विराट कोहलीचा शंभरावा कसोटी सामना असेल. श्रीलंकेविरुद्ध दुसरा कसोटी सामना हा मोहालीला खेळला जाणार आहे आणि त्यावेळेला भारतीय संघामध्ये झालेले बदल हे नक्की दिसतील अशी मला खात्री आहे. भारतीय संघाच्या बॉलर्सना सुद्धा विचार करायला लागणार आहे. त्याचं कारण मोहम्मद शमी आणि जसप्रीत बुमराह या दोन गोलंदाजांचा अपवाद वगळला आणि शार्दूल ठाकूरनी दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्या इनिंगमध्ये केलेली बॉलिंगचा अपवाद सोडला तर भारतीय बॉलर्सना म्हणावा तसा इम्पॅक्ट करता आलेला नाही, जो इम्पॅक्ट दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी करून दाखवला. याच्यामध्ये एक फरक आहे, टेक्निकल फरक असा आहे की कंगिसो Rabada, एनगिडी आणि एन्सन हे तिघही बॉलर्स सहा फुटाच्या वरचे आहेत. त्यांनी त्याच्यावरती बॉल बॉलिंग केली आणि त्याच्यामुळे बाउन्स जो आहे तो त्यांच्या बॉलर्सना जास्त मिळाला. आणि त्याच्याहीपेक्षा जे विराट कोहलीनी मुद्दा मांडला की निर्णायक क्षणी त्यांनी आपल्या फलंदाजांवरचं दडपण हे सातत्याने ठेवलं आणि त्याचा परिणाम झालेला दिसतोय. दोन नाही तर तीन बॉलर्सनी ते दडपण ठेवण्याकरता सहभाग घेतलेला होता, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि ऑलिव्हरनी दुसऱ्या आणि तिसऱ्या टेस्ट मॅचेसमध्ये टिचून बॉलिंग केली, त्याला यश जास्त आलं नाही, पण त्यांनी धावा अजिबात दिल्या नाहीत, फलंदाजांना हलू दिलं नाही. त्यामुळे या ज्या दोन टेस्ट मॅचेसमध्ये जो पराभव झाला आहे त्याचं मुख्य कारण आहे फलंदाजीला आलेलं अपयश. तुम्ही जर का पाहिलं तर पहिल्या टेस्ट मॅचमध्ये के एल राहुलनी केलेली खेळी जी पहिल्या इनिंगमध्ये होती त्याला खूप महत्त्व आहे. पहिल्या इनिंगमध्ये कुणीतरी शतकी खेळी करतं तेव्हा त्याच्याबरोबर दोन भागीदाऱ्या होतात आणि तुमचा जो धावफलक आहे तो सुदृढ दिसायला लागतो. रिषभ पंतनी जी खेळी केली ती शतकी खेळी अफलातून होती, परंतु आपला धावफलक दोनशेचा टप्पा गाठू शकला नाही, कारण भागीदाऱ्या झाल्या नाहीत. हेच कारण आहे भारतीय संघाच्या पराभवाचं. आणि या दोन पराभवामध्ये चुटपुट लागलेली नाही आहे, कारण दोन्ही पराभव हे मोठे पराभव आहेत. चौथ्या डावामध्ये समोरच्या संघानं अपेक्षित धावांचा पाठलाग तीन गडी गमावून केलाय हे विसरून चालणार नाही. त्यामुळे भारतीय संघाला आता कठोर सिंहावलोकन हे करायला लागणार आहे. डीन एल्गरनी हीच गोष्ट सांगितली की पहिल्या सामन्यातल्या पराभवानंतर आम्ही गोडगोड चर्चा केली नाही, आम्ही कठोर परीक्षण केलं की आमचं काय चुकतंय. आणि त्याचबरोबर कॅप्टन म्हणून डीन एल्गरनी सगळ्या खेळाडूंना सांगितलं की आपापली जबाबदारी काय आहे आणि त्या जबाबदारीनुसार तुम्ही खेळ करायला पाहिजे. त्याला योग्य प्रतिसाद हा दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी, दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समननी सुद्धा दिला.
त्याचं कारण कीगन पीटरसन, ज्याला मी सतत म्हणतोय की अत्यंत गुणवान खेळाडू आहे, हशीम आमलानंतर दक्षिण आफ्रिकेला उत्तम नंबर तीन मिळालेला आहे असं मला वाटतं. मॅन ऑफ the मॅचही त्याला मिळालं, मॅन ऑफ the सिरीजही त्याला मिळालं. त्याचं कारण असं होतं की त्यांनी सातत्य राखून दाखवलं. संघाला गरज असताना उत्तम Batting केली, चांगल्या पार्टनरशिप दोन तीन केल्या, त्यामुळे हे विजय साकारता आलेले आहेत. त्यामुळे डीन एल्गर आज सातवे आसमान पे होगा का नसेल, कारण भारतीय संघाला, विराट कोहलीच्या भारतीय संघाला असं पराभूत करणं हे भल्या भल्या संघांना जमलेलं नाही आहे. आणि त्यातनंही कागदावरती दक्षिण आफ्रिकेचा संघ किंचित कमजोर वाटत होता, हे लक्षात घेतलं तर हा विजय त्यांच्याकरता अजून मोठा होतो. भारतीय संघाला आता भारतात परतण्याच्या अगोदरसुद्धा तीन वन डेची एक मालिका तिकडे खेळायची आहे, याच्यामध्ये सुद्धा मोठ्या गोष्टी होणार आहेत. त्याचं कारण के एल राहुल कॅप्टन असणार आहे, जसप्रीत बुमराह उपकप्तान असणार आहे आणि विराट कोहली हा प्युअर बॅट्समन म्हणून खेळणार आहे. ते परिणाम काय होतात हे सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. परंतु हे मान्य करायला लागेल की फलंदाजीला आलेलं अपयश हे भारतीय संघाला खड्ड्यात घेऊन गेलं. दोन सामन्यामध्ये झालेले मोठे पराभव, ज्याला कारण ही फलंदाजीतलं आलेलं अपयश हे जास्त करू नये आणि त्याचबरोबर बुमराह आणि शमीला योग्य साथ बाकीच्या बॉलर्सनी मिळाली नाही हे सुद्धा त्याचं एक कारण आहे. त्यामुळे विराट कोहलीचा जो विजयरथ निघालेला होता, ऑस्ट्रेलियात आपण जिंकलो, इंग्लंडमध्ये आपण जिंकलो, मायदेशात तर आपल्याला कुणी हरवूच शकत नाही आहे. आणि त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकेमध्ये पहिला कसोटी सामना जिंकल्यानंतर मालिका गमावण्याची जी जे दुःख आहे ते आपल्यालाच इतकं जाणवतंय, खेळाडूंना किती जाणवत असेल याचा विचार केलेला बरा. आणि ही निराशा त्यांना लपवता आलेली नाही आहे, कारण विराट कोहलीनी ती निराशा पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा बोलून दाखवलेली आहे. मी असं म्हणेन, ह्याच्यातनं बदल काय होणार, ह्याच्यातनं भारतीय संघ काय शिकणार, याला खूप महत्त्व महत्त्व आहे. कारण टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये आत्ताच्या घडीला भारताच्या संघ खात्यामध्ये भरपूर गुण जरी दिसत असले तरी हा जो पराभव आहे हा नक्कीच जिव्हारी लागणार आहे, कारण हे दोन्ही पराभव चारी मुंड्या चीत करणारे होते. भारतीय संघाने टक्कर द्यायचा प्रयत्न केला नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, फक्त त्याला तोडीस तोड उत्तर हे समोरच्या संघाने दिलं आहे. म्हणूनच विजेतेपदाची माळ जी आहे, मालिकातल्या विजेतेपदाची माळ जी आहे ती दक्षिण आफ्रिकेच्या गळ्यात पडली आहे, ज्याच्यावरती त्यांचा पूर्ण हक्क होता. तुमचं मत काय आहे जरूर नोंदवा. तुमच्या मते पराभवाची कारणं, फलंदाजीतलं आलेलं अपयश, बुमराह शमीला योग्य साथ न मिळाली, हे माझं मत झालं. तुमचं मत जरूर कळवा, त्याची मी वाट बघतो. Bye bye.